ते बघूया. संजीवन समाधी म्हणजे वर्षानुवर्ष आहे त्याच स्थितीत असणे. त्यावर वाहिलेली फुले, फळे, प्रसाद जशाचे तसा राहतो. त्या समाधीला संजीवन समाधी म्हणतात. त्या समाधीचे चैतन्य अनंत अनंत काळापर्यंत टिकून राहते. त्या समाधीतून सृष्टीच्या गरजेप्रमाणे संतांचे पुन्हा पुन्हा प्रकटीकरण होते. त्यांचे पंचत्वात विलिनीकरण होत नाही. ही संजीवन समाधी होय. अशी संजीवन समाधी एकच एक म्हणजे ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर महाराज यांची, ती आळंदी येथे आहे. अशी संजीवन समाधी दुसरीकडे कोठे सापडत नाही. जिवंत समाधी ही प्रापंचिकातून होते. प्रपंचिकाचे सर्व भोग फिटेपर्यंत त्यानं घेतलेल्या समाधीतून अनेक जन्म त्याला घ्यावे लागतात. त्यांचे पंचमहाभूतात विलिनीकरण होत जाते. मात्र संजीवन समाधी ही अनोखी समाधी आहे. त्या समाधी पुरुषाला अनोखा अनुभव आलेला असतो. म्हणून या समाधीला वाहिलेली फुले, फळे, प्रसाद हा वर्षानुवर्षे.